नमस्कार, मी लक्ष्मण हजारे, जनता न्यूज सेवनमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. पुन्हा डोंबिवलीत आगीचे तांडव. एम आय डी सीमध्ये इंडस केमिकल कंपनीला लाग आग लागली आहे. या ठिकाणी वैशाली दरेकर राणे यांनी अ, राजकारणी व स्व- राज्य सरकारवर मोठी टीका केली. कंपनी हलवण्याच्या कंपन्या हलवण्याच्या मागणी केली. एक महिन्यात अशा दोन आगीच्या घटना घडल्या आहेत, तरी देखील सरकार उपाययोजना करत नाही. कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याची माहिती मिळते. अग्निशामक दलाच्या जवानांनी अथक प्रयत्न करून आग आग- आटोक्यात आणली आहे. काकांना सकाळीच बोललोय, हॅलो.
ह्याच्यावरनं हेच दिसतंय की सरकार या बाबतीत काही सिरियस नाहीये. सरकार बरोबरच ह्या कंपनीचे मालक आहेत ते नाही आहेत सिरियस आणि इथली जी संघटना आहे एम I D C आहे ती पण सिरियस दिसत नाहीये. कारण एकदा महिन्याभरात ही दुसरी घटना घडते आणि मला असं वाटतं की त्याच वेळेला शिकायला हवं होतं की एक चार पाच कंपन्या आजूबाजूच्या जळून खाक झाल्यानंतर सुद्धा जर जाग येत नसेल सरकारला, फक्त येऊन दिखावा करून जात असेल, तर मला वाटतं डोंबिवलीकरांचा जीवितास अत्यंत धोका आहे आणि एका जी-, जिवंत ज्वालामुखीवर एम I D सीच्या डोंबिवलीकरांची वस्ती झालेली आहे. नाही, माझं असं म्हणणं आहे की ज्या ह्या कंपन्या आहेत यांना ताबडतोबीने हलवलं पाहिजे, कारण आज नागरी वस्तीच्या जवळ या कंपन्या बसलेल्या आहेत आणि आज दुसऱ्यांदा असा स्फोट होतोय आणि मला असं वाटतं की अशा किती कंपन्या आतमध्ये असतील अजूनही आम्हाला माहिती नाहीये आणि या किती अधिकृत अनधिकृत हा एक वेगळा भाग आहे, किती सेफ्टी मेजर्स हे लोक अवलंबतात तो एक वेगळा भाग आहे, सेफ्टीचं ऑडिट करतात नाही, फायर ऑडिट करतात की नाही हा एक वेगळा भाग आहे. ह्यातलं कुठल्याही गोष्टी ह्या पाळत नाहीत असं दिसतं आहे, म्हणूनच आज या पुन्हा एकदा आगीला आपण सामोरे जातो.